नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी घरगुती साहित्यात पंधरा ते वीस दिवस टिकणारे रवा आणि गव्हाच्या पिठापासून तयार होणारे खुसखुशीत असे बिस्किट तयार करूया. आज आपण गव्हाचं पीठ व रव्यापासून अगदी महिनाभर चालतील असे खुसखुशीत बिस्किट बनवूया. सुरुवातीला आपण अर्धी वाटी असं तूप घेऊया आणि ज्या वाटीनं अर्धी वाटी तूप घेतलं त्याच वाटीनं मी कोमटसर असं एक वाटी दूध घेतलेलं आहे. तर दूध कोमट वापरायचं, आपल्याला हात घालता येईल असं. आणि या वाटीच्या मापानं मी रवा घेणार आहे, तर एक वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे आणि याच्यात अर्धा चमचा वेलची जायफळची पूड घालूया आणि आता याला चांगलं असं मिक्स करूया. आणि बिस्किटाला मस्त नारळाचा फ्लेवर यावा म्हणून मी एक छोटी वाटी असं नारळाचा किस घेतलेला आहे आणि नारळाचा किस याच्यात मिक्स करायचा. आणि ही एक वाटी मी रवा घेतलेला आहे. ज्या पीठ ज्या वाटीने पिठी साखर घेतली त्याच वाटीने एक वाटी रवा आणि रवाही याच्यात असा मिक्स करायचा. तर आता रवाही मिक्स केलेला आहे, तर याला आपण असंच पंधरा ते वीस मिनिट असंच ठेवूया झाकून. तर जवळजवळ वीस मिनिट झालेले आहेत आणि रवा भिजलाय का कसा पाहूया. तर हे पहा, मस्तपैकी रवा असा फुललेला आहे. तर आता याच्यात आपण गव्हाचं पीठ घालूया. तर ज्या वाटीनं रवा घेतला त्याच वाटीनं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता गव्हाचं पीठ आपल्याला मोजून घ्यायचं नाही, तर जेवढं ह्या रव्यात मावेल घट्ट होईपर्यंत तेवढं आपल्याला याच्यात गव्हाचं पीठ घालायचं. मी मळताना तूप घेतलेलं, तुपाच्या जागी आपण तर एक वाटी गव्हाचं पीठ घालूनही पहा, मिश्रण इकडं साईडने पातळसर आहे. तर आपण आणखी एक वाटी गव्हाचं पीठ घेऊया. तर मस्त आपल्या बिस्किटाच्या पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि याच्यात आणखी दीड वाटी पीठ लागलेलं आहे. तर या वाटीच्या मापानं अडीच वाट्या गव्हाचं पीठ लागलेलं आहे. तर आता हा गोळा आपल्याला ठेवायचा नाही, तर आता आपण याच्या लगेच बिस्किट तयार करूया. तर आता आपल्याला जेवढं बिस्किट बनवायचं आहे तेवढा असा हातानं गोळा करायचा. हाताला काय तूप वगैरे लावायची गरज नाही, कारण आपण तूप घातलेलं त्यामुळं ह्याला तूप सुटतं. तर असं मस्त गोल गोळा करायचा आणि असं दाबायचा. तर हे साईडनं क्रॅक गेले तरीही काही हरकत नाही, मस्त असे खुसखुशीत होतात.
तर अशा प्रकारे पहा आपण असं बिस्किट करूया आणि याच्यात तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स घातले तरीही चालतात. आणि याच्यात हे काट्या चमच्यानं असे याला होल पाडूया. तर हे पहा मस्त आपलं बिस्किट असं तयार झालेलं आहे. तर आज आणखी एक तुम्हाला करून दाखवते. तर आधी सुरुवातीला घेतला त्याच मापाचा गोळा घ्यायचा. तुम्हाला जी डि डिझाईन हवी ती डिझाईन अशी करायची. तर आता आपण कढईत बसतील एवढे बिस्किट आधी करून घेऊया. तर हे पहा एकदा तळतील एवढे मी बिस्किट करून घेतलेले आहेत आणि मग बाकीचे बिस्किट तळता तळता करणार आहे. तर आता आपण हे तळून घेऊया. आता तेलही तापलेलं आहे. तर तेल आपल्याला अगदी कडकडीत नाही करायचं, असे तेलाला बुडबुडी यायला लागले की मग आपण याच्यात बिस्किट सोडायचे. आणि बिस्किट आपल्याला अगदी बारीकही नाही आणि अगदी मोठेही नाही, तर मध्यम गॅसवर असे तळून घ्यायचे. तर आता हे एका अंगानं चांगले तळेपर्यंत असेच ठेवायचे, सारखे अलटपलट करायचे नाही. तर एका अंगानं तळल्यासारखे वाटतायत थोडेसे, रंगही थोडासा चेंज झालेला आहे. तर असे पलटून घेऊया. तर हे पहा मस्त असे क्रॅकही पडलेले आहेत आणि आतपर्यंत असे तळले जातात. याच्यात आपण खायचा सोडा किंवा काही घातलेलं नाही, तरीही अगदी मस्त असे खुसखुशीत होतात. तर आता दुसऱ्याही अंगानं मस्त गोल्डन रंग येईपर्यंत याला तळून घेऊया. तर मस्त उलटसुलट करून मी मस्त गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेतलेले आहेत आणि मस्त याला क्रॅकही पडलेले आहेत. तर हे पहा अगदी छान असे खुसखुशीत असे होतात. तर आता आपण हे काढून घेऊया. तर हे पहा सगळे काढून घेतलेले आहेत आणि रंगही कसा छान आलेला आहे. तर आता पहिले तळले तसे आपण हे बाकीचेही तसेच तळून घेऊया सगळे. हे पहा बिस्किट आपले सगळे तळून झालेले आहेत आणि पंधरा ते वीस दिवस या बिस्किटाला काही होत नाही. आपण डब्यात भरून चहासोबत रोज खाऊ शकतो. अगदीच चविष्ट होतात आणि घरच्या साहित्यात तयार होतात. तर आजची अशी सोप्या पद्धतीने केलेली बिस्किटाची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.